27 सप्टेंबर 2024 मार्केटचा त्यावेळेसचा ऑल टाइम हाय आणि त्यावेळेस तुमचा portfolio काहीतरी 5% 10% प्लसमध्ये होता. पुन्हा आज मार्केट म्हणजे आजची जर तारीख विचार केला तर आपण या ठिकाणी 28 नोव्हेंबर 2025 पुन्हा जवळजवळ 14 महिन्यानंतर मार्केट त्याच प्राईजला म्हणजे 26,200 रुपयाच्या आसपास असून सुद्धा तुमचा portfolio जो एक वर्षापूर्वी प्लसमध्ये होता आता मात्र तो मायनस 8 ते 10% मायनसमध्ये दिसतोय. किंवा ज्यांचा portfolio 20% प्लसमध्ये होता त्यांचा एक वर्षानंतर सुद्धा त्यांचा portfolio 10% कमी झालेला आहे. म्हणजे प्लसमध्ये असेल पण तो 10% असेल. एक वर्षापूर्वी 20% होता आणि आता तो 10%वर झालेला आहे. असं का झालं असेल की मार्केट तर कंटिन्यू अपट्रेंडमध्ये आहे पण आपला portfolio अजूनही वाढलेला नाही आहे. Nifty नं ऑल टाइम हाय मारला पण माझा portfolio अजूनही ऑल टाइम हायवर गेलेला नाही आहे, बरोबर? असे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये या ठिकाणी येत असतील तर याच प्रश्नाचं उत्तर आज आपण घेणार आहोत की नेमकं कोणतं कारण आहे, कोणत्या कारणामुळं आपला portfolio अजूनही वाढलेला नाही आहे, मग वाढू शकतो का किंवा नाही, किंवा याच्यावर काय उपाय आहे, याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. तर या ठिकाणी आपण जाऊया स्क्रीनवर आणि स्क्रीनवर गेल्यानंतर तुमच्या बऱ्यापैकी काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील काय आणि कशा पद्धतीनं. आता या ठिकाणी जर बघितलं तर या चार्टवर आपण जातोय आणि या चार्टमध्ये तुमच्या लक्षात येत असेल की सप्टेंबर 2024 मध्ये या ठिकाणी ऑल टाइम हाय नंतर या ठिकाणी 26,277 हा या ठिकाणचा Nifty चा हाय होता आणि यावेळेस जर तुमचा portfolio 10% प्लसमध्ये असेल तर तो आता मायनस किंवा प्लस 1 किंवा 2% असेल. सप्टेंबर 2024 मध्ये तुमचा portfolio जर 20% प्लसमध्ये असेल तर तो आता फक्त 10% प्लसमध्ये असेल. एक वर्ष झालं मार्केट खाली आलं आणि पुन्हा वरती गेलं तरी सुद्धा तुमचा portfolio 20%ला 20% येण्याऐवजी 10% कमी झालेला पाहायला मिळेल. आलं लक्षात? तर हे असं का घडलं तर याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं आहे मार्केटचा जो काय हा जो काय इंडेक्स चार्ट आहे जो Nifty चा, हा मात्र पुन्हा एकदा ऑल टाइम हायवर आलेला आहे. पण इतर सेक्टरचा विचार केला तर ते सेक्टर अजूनही अपट्रेंडमध्ये नाही आहेत. तर कोणते सेक्टर आहेत ज्याच्यामध्ये तुमची गुंतवणूक अडकून पडलेली आहे पण ते मात्र अपट्रेंडमध्ये आलेले दिसत नाहीत. आता बघा, या ठिकाणी जर बघितलं तर Nifty सोडून, आता Nifty आणि bank nifty सोडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं Nifty FMCG हे एक सेक्टर आहे, मीडिया सेक्टर आहे, ॲटो सेक्टर आहे, IT sector आहे, PSU sector आहे, फार्मा सेक्टर आहे, रियालिटी सेक्टर आहे, एनर्जी सेक्टर आहे, इन्फ्रा सेक्टर आहे आणि मेटल सेक्टर आहे. आता झालं काय आहे तर तुमची जी गुंतवणूक आहे, जी 2024 मध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली आहे ती FMCG, media, IT, pharma, realty आणि एनर्जी या सेक्टरमध्ये तुमची यापूर्वी गुंतवणूक झालेली आहे. आणि त्याच्याऐवजी आता मात्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं तर ॲटो सेक्टर असेल, इन्फ्राचं सेक्टर असेल, मेटल सेक्टर असेल आणि PSU bank असेल, तर हे जे चार सेक्टर आहेत या चार सेक्टरमध्ये मागच्या या एका वर्षामध्ये तेजी आपल्याला कंटिन्यू पाहायला मिळते. तेजी मिळते याचा अर्थ त्यांनी जो काय ऑल टाइम हाय मारला होता आधीचा, जो सप्टेंबर 24 मध्ये मारला होता, त्याला त्यांनी या ठिकाणी ब्रेक केलेला आपल्याला पाहायला मिळतं. पण बाकीच्या सेक्टरचा जर विचार केला तर त्यांनी अजूनही त्यांचा ऑल टाइम हाय ब्रेक केलेला नाही आहे. आणि ज्यावेळेस 2024च्या मध्ये इतर जे सेक्टर आहेत, म्हणजे कोणते सेक्टर, तर FMCG sector असेल, लक्षात घ्या या ठिकाणी जर पाहायला मिळत असेल तर FMCG सेक्टरमध्ये खूप मोठी तेजी आली आणि तुमचे जे काही स्टॉक आहेत ते इथं अडकलेले आहेत. त्याच्यानंतरचा जो हाय आहे त्या हायला अजूनही ब्रेक केलेला नाही, म्हणजे तो अजून या ठिकाणी जो ज्या प्राइसला तो पाहिजे होता, म्हणजे सेक्टर FMCG सेक्टरचा विचार केला तर जवळजवळ 68,000 66,000च्या आसपास हे सेक्टर पाहिजे होतं, पण ते सध्या 55,500 रुपयाला ट्रेड करत आहे. लक्षात, याच्यामध्ये तुमचे काही स्टॉक असतील या सेक्टरचे. आता तुमचे स्टॉक कोणत्या सेक्टरचे आहेत याच्याबद्दल सुद्धा तुम्ही चेक करू शकता. कसं चेक करायचं याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे माहिती देणार आहे. आता बघूया आपण थोडंसं पुढं बघूया काय काय आणि कशा पद्धतीने. पुन्हा बघा या ठिकाणी मीडिया सेक्टरचा विचार केला तर मीडिया सेक्टरचे काही स्टॉक तुमच्या portfolio ला आहेत, ते सुद्धा सेक्टर आपल्याला डाऊनमध्ये पाहायला मिळतं. आता बघा ॲटो सेक्टरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं. ॲटो सेक्टरमध्ये जी काही तुमची गुंतवणूक आहे यापूर्वी जरी असेल तरी सुद्धा ॲटो सेक्टर ऑल टाइम हायला पुन्हा या ठिकाणी ब्रेक केलेलं पाहायला मिळतं. आता ही जी रॅली आलेली आहे इथून आपल्याला पाहायला मिळतं 24,000 ब्रेक केल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस GST 28% 18% आली, ॲटो सेक्टरच्या कुठल्याही तुम्ही काय जे वाहन खरेदी करताय त्याची जी GST होती ती 28% 18% करण्यात आली आणि ॲटो सेक्टरला एक बूस्टर या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. आणि ही जी रॅली आहे थोडंसं अजून कंटिन्यू होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर IT sector आहे. IT sector सुद्धा त्याच पद्धतीनं ऑल टाइम हाय जो मारलेला होता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की जूनच्या 2024च्या एंडपर्यंत IT सेक्टरमध्ये थोडीशी तेजी आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा या ठिकाणी जे करेक्शन आहे त्याच करेक्शनमध्ये अजूनही IT sector आपल्याला अडकून पडलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर इथं PSU bank आहे. बँकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ऑल टाइम हाय जो आहे सप्टेंबरमधला, म्हणजे जून 2024 मध्ये जो हाय मारलेला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त वरच्या बाजूची मुवमेंट या PSU सेक्टरमध्ये आहे आणि तुमच्याकडे मात्र PSU सेक्टरच्या म्हणजे PSU बँकचा कुठलाही स्टॉक तुमच्या portfolio मध्ये नसल्यामुळं तुमचा portfolio कुठेही अजूनही मायनसमध्ये चालताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यासोबत आपण जर बघितलं तर फार्मा सेक्टर त्याच पद्धतीने आहे. हे चेक करा की या ठिकाणी फार्मा सेक्टरमध्ये सुद्धा जो काय हाय आहे तो ब्रेक केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही, पण थोडंसं ॲव्हरेजमध्ये तो आहे. त्यानंतर रियालिटी सेक्टरचा पण तोच प्रॉब्लेम आहे की या ठिकाणी रियालिटी सेक्टरचा जो हाय होता तो हायच्या अजूनही खाली ट्रेड करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे एनर्जी सेक्टर. भरभरून लोकांनी एनर्जी सेक्टर, कारण 2023मध्ये जे एनर्जी सेक्टरची जी रॅली आलेली आहे ती आपल्याला खूप मोठी रॅली आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या रॅलीनंतर सप्टेंबर 2024 नंतर या एनर्जी सेक्टरचे सर्वच्या सर्व जे काही स्टॉक आहेत ते आपल्याला डाऊनमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यात अजूनही करेक्शन चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि बऱ्याच जणांच्या portfolio मध्ये एनर्जी सेक्टरचे स्टॉक असल्यामुळं त्यांचा portfolio वाढण्याच्या ऐवजी, म्हणजे या लेवलला जोपर्यंत हा एनर्जी सेक्टर येणार नाही तोपर्यंत त्यांचा portfolio वाढताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघितलं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये थोडंसं तेजी आपल्याला कंटिन्यू पाहायला मिळते, म्हणजे थोडंसं करेक्शन झालं आणि करेक्शनच्या लेवलला त्याच ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मेटल सेक्टरचा जर विचार केला तर या ठिकाणी मेटल सेक्टर सुद्धा पाठीमागचा जो काही एक तेजी आणि तेजीच्या नंतर करेक्शन आणि करेक्शनच्या नंतर जो ऑल टाइम हाय आहे त्याला ब्रेक करून वरच्या बाजूने ट्रेड करताना पाहायला मिळतं. आता तुम्ही चेक करू शकता तुमच्या portfolio मध्ये कोणत्या सेक्टरचे आहेत. समजा जर तुमच्याकडे जास्तीत जास्त स्टॉक जर FMCG, media, IT, pharma, realty, energy या सेक्टरचे असतील तर निश्चितच तुमचा portfolio 2024 सप्टेंबर 2024चा जो आहे त्याच्यापेक्षा -10% तो कमी झालेला तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जर तुमची गुंतवणूक या ठिकाणी PSU banks, त्यानंतर FMCG, infrastructure आणि मेटल सेक्टरमध्ये असेल तर तुमचा जो 2024 सप्टेंबर 2024 आणि आता सध्या म्हणजे नोव्हेंबर 2025चा विचार केला तर तुमचा portfolio 1-2% वाढलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की 2024मध्ये म्हणजे या ठिकाणी बाकीचे जे काही रियालिटी एनर्जी सेक्टर आहे या सेक्टरमध्ये जे काही स्टॉक आहेत यांचे हे स्टॉक बऱ्यापैकी मिड कॅपमधले आणि स्मॉल कॅपमध्ये असलेले स्टॉक आहेत आणि या स्मॉल कॅप स्टॉकचा PE आहे तो खूप मोठ्या पद्धतीने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळं त्या स्टॉकच्या किंवा त्या सेक्टरच्या स्टॉकमध्ये आपल्याला अजूनही तेजी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तर आता काय करू शकता, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही अजूनही मेटल सेक्टर, इन्फ्रास्ट्रक्चर आणि PSU bank आणि या ठिकाणी FMCG sector या सॉरी ॲटो सेक्टर याच्यावर तुमची नजर जर असेल तर तुमच्या portfolio ला एक बूस्टर मिळण्याची शक्यता जास्त आहे. आता तुम्ही एखादा स्टॉक आहे तुमच्याकडं आणि एखादा स्टॉक अपट्रेंडमध्ये आहे कंटिन्यू आणि किंवा तुमचा एखादा जो स्टॉक आहे तुमच्या portfolio चा तो कोणत्या सेक्टरचा आहे, त्याचा PE किती आहे, तो कशा पद्धतीने चेक करायचा याच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला मी माहिती देईन. तर या ठिकाणी बघू शकताय, पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या या ठिकाणी नवीन वॉचलिस्टला या ठिकाणी स्क्रीनर SCREENER screener हे एक वेबसाईट आहे, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन वेब या ठिकाणी या पद्धतीने ओपन होताना पाहायला मिळेल. त्याच्यानंतर या ठिकाणी काय करू शकता तर सर्च बॉक्समध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं सर्च कंपनी, तुमच्याकडे जेवढे सेक्टर आहेत, जेवढे जेवढे स्टॉक आहेत या ठिकाणी त्या टाकून द्या, त्याचं नाव टाका येतं. समजा WX, मी इथं कुठल्याही स्टॉकबद्दल अधिक माहिती सांगत नाही आहे किंवा तुम्हाला रिकमेंडेड देत नाही, फक्त माहितीसाठी कशा पद्धतीने चेक करायचं या ठिकाणी एखाद्या स्टॉकचं नाव घ्या. वेदांता आपण या घेऊया. आता बघा या ठिकाणचा जर विचार केला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो की या स्टॉकचा PE अजूनही कमी आहे. लक्षात आलं बघा, तर तुम्हाला इथं PE पाहायला मिळतो, स्टॉक PE इथं आहे आणि तुमच्याकडे जे स्टॉक आहे त्यांचा PE जवळजवळ 50 प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळत असेल. जर तुमच्याकडं एनर्जी सेक्टर असतील किंवा इतर कुठला सेक्टर असेल त्यांचे PE जवळजवळ 35, 40, 50, 50च्या पुढे सुद्धा असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा सेक्टर, हा जो काही स्टॉक आहे याचा चार्ट बघितला तर तुम्ही बघू शकता कुठल्या याचा तुम्ही याच्याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. हे सेक्टर चालत आहे का, हा स्टॉक चालत आहे का, किंवा कोणते स्टॉक चालतात आणि त्या स्टॉकचा PE किती आहे, त्याचं सेक्टर चालत आहे का, याच्याबद्दल तुम्ही वैयक्तिक या पद्धतीनं माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की जरी तुमचा portfolio मायनसमध्ये असला तरी काही हरकत नाही आहे, तुमची जी गुंतवणूक आहे ती कंटिन्यू जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत तुम्हाला लॉंग टर्मचा विचार करता जास्त रिटर्न मिळणार नाही आहेत. अजूनही तुम्हाला संधी आहे की इतर सेक्टर डाऊन जरी असले तरी तुम्हाला ते स्टॉक कमी किमतीमध्ये बाय करायला मिळतात आणि भविष्यामध्ये कुठलंही सेक्टर असलं तरी ते अपट्रेंडमध्ये राहणार आहे. कारण एक छोटंसं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो की या ठिकाणी Nifty चा जर विचार केला आणि Nifty चा मंथली कॅन्डलचा विचार केला तर Nifty नं कधीही मागं वळून पाहिलेलं दिसत नाही आपल्याला. म्हणजे या ठिकाणी 2000चा मागच्या 25 वर्षाचा विचार केला तर रॅली जी आहे कंटिन्यू हा जो काही कर्व आहे तो अपट्रेंडमधलाच कर्व आहे. म्हणजे तुमची लॉंग टर्मची गुंतवणूक कुठल्याही सेक्टरमध्ये जरी असली तरी सुद्धा ते सेक्टर तुम्हाला प्रॉफिटमध्येच घेऊन जातं. त्याच्यामुळं तुमचं एकच काम आहे, फक्त आणि फक्त गुंतवणूक करत जाणं किंवा ॲव्हरेज करत जाणं आणि या portfolio कडे अजिबात बघायचं नाही, तो मायनसमध्ये आहे का प्लसमध्ये आहे, काहीही कसलीही चिंता न करता फक्त आणि फक्त तुम्ही गुंतवणूक करत जावा आणि या पद्धतीनं तुमचं भविष्यामध्ये याच पुढच्या काही काळामध्ये अशाच पद्धतीनं तुमच्या portfolio चा सुद्धा जो आलेख आहे तो याच पद्धतीनं चढता असणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमच्या portfolio किती टक्के मायनसमध्ये आहे तो मात्र आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.